सध्याच्या स्थितीत भाजपनं 23 जागांवर निरीक्षकांची नियुक्ती करून विद्यमान खासदारांच्या 23 जागा लढणारच असे संकेत दिले आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेनं 22 जागांची मागणी केली आहे, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची 10-12 जागांची मागणी आहे. काही जागांवर तिन्ही पक्षांकडून उमेदवारांची निश्चिती झालेली नाही. मात्र अंतिम जागा वाटप झाल्यावर पुढच्या 3-4 दिवसात आणखी चित्र स्पष्ट होईल असं बोलल्या जात असलं तरी अशा काही जागा आहेत जिथे विशिष्ट नेत्यांची पकड आहे, संघटन आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ते संधीच्या शोधात आहेत. पण mahayuti झाली, अनेकांच्या स्वप्नांवर पाणी फिरलं आणि याच नेत्यांमुळे mahayuti धोक्यात आली अशी चर्चा सुरू झाली आहे. कोणते आहेत ते नेते आणि काय आहे वाद, पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. यातलं पहिलं नाव सांगता येईल ते म्हणजे आनंदराव अडसूळ. तर एक वेळ राजकारण सोडेन पण नवनीत राणांच्या प्रचाराला जाणार नाही असं वक्तव्य आनंदराव अडसूळ यांनी नुकतंच केलंय. गेल्या 8 निवडणुकांपासून युतीत अमरावती लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडेच राहिला आहे. भाजप सेनेची युती आजही कायम आहे. अमरावती लोकसभेची जागा भाजपची कधीच नव्हती, ती जागा आमचीच आहे. खरी शिवसेना, शिवसेनेचे नाव, पक्षचिन्ह सर्व काही आमच्याकडेच आहे, त्यामुळे आम्ही आमचा दावा सोडणार नाही. एक वेळ राजकारण सोडू पण नवनीत राणांचा प्रचार करणार नाही. किंबहुना तशी वेळच येणार नसल्याचा दावाही आनंदराव अडसूळ यांनी केला. यामध्ये दुसरं नाव म्हणजे बच्चू कडू. बच्चू कडू हे नेहमीच आपली भूमिका स्पष्ट व्यक्त करत असतात, त्यामुळे त्यांनी कित्येकदा महायुतीला धारेवर धरलं आहे. तर नुकतंच त्यांनी आमच्यासारख्या छोट्या पक्षांना विचारात घ्या, नसता आम्ही स्वतंत्र लढू असा इशारा महायुतीला दिला आहे. त्यानंतरचं नाव म्हणजे ramdas kadam. आमची हक्काची जागा असताना ती तुम्ही नारायण राणेंना कशी देऊ शकता, नारायण राणे ती जागा कशी मागू शकता असे सवाल करत शिवसेना नेते ramdas kadam यांनी भाजपच्या महाराष्ट्रातील नेत्यांवर संताप व्यक्त केला. तसेच सर्वांना संपवून भाजपाला जिवंत राहायचं आहे, परंतु असं होणार नाही. आपण दोघे भाऊ भाऊ, तुझा आहे ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नको लावू असं चालणार नाही. महायुतीत असं होता कामा नये. कुठल्याही परिस्थितीत रत्नागिरीची जागा आम्ही सोडणार नाही, ती जागा आम्ही लढवणारच, ती आमच्या हक्काची जागा आहे, तिथे आमचा उमेदवार निवडून आला आहे असं ramdas kadam म्हणाले होते. तानाजी सावंत, भाजपा आमदार राणा जगजित सिंग पाटील यांनी धाराशिव लोकसभेच्या जागेवर दावा सांगितला होता. याला आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी प्रत्युत्तर दिलं होतं. हा वाद मध्यंतरी बराच चालला, तर नुकतेच सावंत यांच्या नेत्यांनी भाजपात प्रवेश केला आहे, त्यामुळे तेही भाजपवर नाराज आहेत. त्यानंतरचं नाव म्हणजे उदय सामंत व किरण सामंत. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा लोकसभा मतदारसंघात Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडून उमेदवार कोण याची चर्चा सुरू असताना उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण उर्फ भैया सावंत यांचे नाव चर्चेत आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री शिंदे आणि नारायण राणेंच्या भेटीत रत्नागिरी सिंधुदुर्गबाबत चर्चा झाली असल्याचं बोलल्या जात आहे. तसेच राज्यसभेवर संधी न दिल्यामुळे राणे यांना लोकसभेची संधी मिळू शकते असंही बोलल्या जातं. त्यामुळे साहजिकच भावासाठी कित्येक दिवसांपासून प्रयत्न करणारे उदय सामंत नाराज आहेत. त्यानंतरचं नाव म्हणजे शिवाजी आढळराव. शिरूरमध्ये शिवसेना शिंदे गटाचे शिवाजीराव Adhalrao Patil हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, पण ही जागा राष्ट्रवादीची आहे, त्यामुळे शिंदे गटाला संधी मिळणार नाही. तर आढळरावांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचीही तयारी ठेवली आहे असं बोलल्या जात आहे. पण अमोल कोल्हे सेलिब्रिटी आहेत म्हणून त्यांच्या विरोधात अजित पवार तगडा सेलिब्रिटी देऊ शकतात अशीही चर्चा आहे. त्यामुळे शिवाजी आढळराव वेगळी भूमिका घेऊ शकतात असंही बोलल्या जात आहे. त्यानंतर हर्षवर्धन पाटील, सुनील तटकरे हे नेतेही महत्त्वाचे ठरू शकतात. काही दिवसांपूर्वी हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या संगीता पाटील आणि पुत्र राजवर्धन पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन अजित पवार यांनी पाठीत खंजीर खुपसला असल्याचा आरोप करीत विधानसभेचा शब्द दिला तरच आम्ही महायुतीत प्रामाणिकपणे काम करू अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे हा वाद विकोपाला जाण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. आता थेट माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आता आपल्याला अजित पवार गटाकडून धमकीचे फोन येत असून आपल्या जीवाला धोका असल्याचे पत्र त्यांनी थेट मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिले आहे. त्यामुळे आता ऐन निवडणुकीच्या पुढे दोन्ही गटातील वाद आता चांगलाच उफाळण्याची शक्यता आहे. याचा फटका महायुतीला बसू शकतो. तर माढ्यातून भाजपकडून रणजित निंबाळकर किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून रामराजे निंबाळकर यांचे नाव आहे. तर रायगडमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील तटकरे किंवा भाजपकडून धैर्यशील पाटील यांची चर्चा आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता mahayuti धोक्यात येऊ शकते असं बोलल्या जातं. आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.